नमस्कार, स्वागत आहे Priyanka recipe चॅनलवर. तर आज आपण बनवणार आहोत थापीव वडी. तर त्यासाठी लागणारे साहित्य बघून घेऊ. सर्वात आधी आपल्याला हिरव्या मिरच्या बारीक करून घ्यायच्या आहे. बघा, आपण हिरवी मिरची बारीक करून घेतली आहे. हे मी अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. अर्धी वाटी बेसन पीठला एक वाटी पाणी टाकलेले आहे. कोथिंबीर, मिक्स करून घ्यायचे आपल्याला व्यवस्थित. चवीनुसार मीठ पण टाकून घेऊ. थोडीशी हळद आणि आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे पीठ. सर्व गाठी मोडून घ्यायच्या आहेत. आपली कढई व्यवस्थित गरम झाली आहे. तेल टाकून घेऊ. तेल व्यवस्थित गरम होऊ द्यायचं आहे आपल्याला. तेल व्यवस्थित गरम झालंय. आपण जिरे मोहरी टाकून घेऊ. चमचाभर मोहरी, चमचाभर जिरे आणि वाटून घेतलेली हिरवी मिरची. हिरवी मिरची, जिरे मोहरी व्यवस्थित गरम होऊ द्यायची फोडणी चांगली. आणि आपण तयार केलेलं पीठ टाकून घ्यायचंय. आपण त्यातच हळद टाकलेली होती. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. गाठी होऊ द्यायच्या नाहीत आपल्याला. हलवत राहायचं व्यवस्थित पीठ. आता आपण जा व्यवस्थित वाफून घेणार आहोत. आता आपण चेक करून घेणार आहोत आपलं पीठ व्यवस्थित वाफलं गेलेलं आहे. बघू शकता मस्त झालंय. आपण जेवढं अर्धी वाटी पीठ घेतलं होतं तेवढंच एक वाटी पाणी घेतलेलं आहे. तेवढ्या ज्याच्यात आपलं पीठ मस्त शिजलेलं आहे.
अजून पाच मिनिटं फक्त आपण वाफ काढून घेणार आहोत आणि मग गॅस बंद करणार आहोत. आता बघून घेऊ आपण. हे बघा किती मस्त झालेलं आहे आपलं पीठ. आता आपण गॅस बंद करून देणार आहोत आणि पुढची प्रोसेस करून घेणार आहोत. बघा व्यवस्थित झालं आहे आपलं पीठ. आता आपण पुढची तयारी करून घेऊ. सर्वात आधी ताटलीला आपण तेल लावून घेणार आहोत. पण आता आपण प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. हे बघा आपली वडी मस्त थापली गेली आहे. आपण थोडीशी वरतून कोथिंबीर टाकून घेणार आहोत आणि थंड झाल्यावर कापू. थोडंसं वरतून खोबरं पण टाकून घेऊ. चला तर मग आपली वडी थंड झाली मस्त. आता आपण कट करून घेऊ. तुम्ही पाहिजे त्या आकारामध्ये कट करू शकतात. ही बघा एकदम मऊसूद आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. ही बघा आपली थापीवडी तयार आहे. आज.